कोणताही सीझन असू द्या, पण चटपटीत आणि झणझणीत खायला तर आवडतेच. तर आज मी बनवते मस्त अशा थंडगार वातावरणामध्ये लिंबू मिरचीचं चटपटीत लोणचं, ते पण भरपूर दिवस टिकणारं, अगदी वर्षभर. तर बनवूया पण काही टिप्ससोबत.
नमस्कार, Seema's best Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज Seema's Best Kitchenमध्ये बनणार आहे चटपटीत मिरचीचं लोणचं, तर ते पण लिंबू घालून. तर लिंबू मिरचीचं मी आज लोणचं बनवणार आहे, अगदी चटपटीत आणि झणझणीत. तर ही रेसिपी खूप सोपी आहे, अगदी हे वर्षभर लिंबूचं आणि मिरचीचं लोणचं टिकू शकतं. तर तुम्ही ही नक्की ट्राय करा. तर खूप काही साहित्य लागणार नाही, अगदी झटपट. आणि मी काही टिप्स देणार आहे, त्या तुम्ही नक्की ट्राय करा की लिंबूचं लोणचं खराब होऊ नये, ते जास्त दिवस टिकावे म्हणून काय काय करायचं आहे त्यासाठी. तर मी या सर्व टिप्स या रेसिपीमध्ये सांगणार आहे. चला तर मग पटकन आपण आता लिंबू मिरचीचं लोणचं बनवायला सुरुवात करूया.
तर इथे मी काही मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लिंबू घेतलेले आहेत. तर मिरच्या अशा पद्धतीने आपल्याला घ्यायच्या आहेत. तर लिंबू मिरचीचं लोणचं बनवताना आपल्याला पहिल्यांदा काळजी घ्यायची आहे, तर त्यासाठी काही टिप्स सांगणार आहे. आपण लिंबू घेताना एकदम ताजा आणि फ्रेश घ्यायचा आहे आणि धुतल्यानंतर लिंबू स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचा आहे, कुठेही पाण्याचा थेंब राहिला नाही पाहिजे. आणि मिरच्याही घेताना मिरच्या चांगल्या धुवून आणि सुकवून घ्यायच्या आहेत, पाण्याचा एकही थेंब आला नाही पाहिजे. जर पाण्याचा थेंब आला तर लिंबू मिरचीचं लोणचं खराब होऊ शकतं, म्हणून ह्या टिप्स तुम्ही लक्षात घ्या. तर कोणतंही लोणचं असू द्या, लिंबू मिरचीचं असू द्या किंवा आंब्याचं असू द्या, पाण्याचा थेंब बिलकुल येऊ द्यायचा नाही. पाण्याचा थोडासा तरी हात लागला तर लिंबू मिरचीचं लोणचं खराब होऊ शकते, म्हणून ह्या सर्व काही टिप्स लक्षात घेऊनच लिंबू मिरचीचं लोणचं बनवा. जर तुम्हाला मिरच्या आहे अशाच घालायच्या असतील लिंबूमध्ये, म्हणजे लिंबू लोणचं करायचं असेल तर तुम्ही अशाही कट करून करू शकता. म्हणजे अशी आहे लांब मिरची, तिलाच तुम्ही मध्ये चीर पाडून मिरची लोणचं बनवू शकता. पण मी आज तसं करणार नाही, तर मिरचीचे 2-3 तुकडे करून मिरचीचं लोणचं बनवणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला मिरची हवी आहे, एकदम फ्रेश आणि कडक अशी मिरची आहे, कुठेही सुकलेली नाही. तर मस्त अशा मिरच्या आपल्या इथे देठे काढून तयार झालेल्या आहेत. तर इथे मी 2 लिंबू वापरणार आहे फक्त, कारण की एवढ्या मिरच्यासाठी 2 लिंबू पुरेसे आहेत. तर आता आपण मिरचीचे तुकडे करून घेऊया. तर मिरचीचे तुकडे आपण एका मिरचीचे 2 ते 3 किंवा 4 ही तुकडे करू शकतो. तर आता इथे मी कैचीचाही वापर करणार आहे, तुम्ही कैचीचाही वापर करू शकता किंवा चाकूचाही. तर दोन्हीही पद्धतीने मी तुम्हाला आज मिरची कट करायची कशी दाखवते. तर इथे मी पहिल्यांदा कैचीने दाखवत आहे. तर ही कैची माझी स्वयंपाकाचीच आहे, त्यामुळे इथे मी वापरत आहे.
आता आपण कैचीने दाखवलेलं आहे कट कशी करायची मिरची, तर अशा पद्धतीने कट करायची आहे. तर नंतर इथे मी चाकूनही तुम्हाला दाखवते, ते चाकूच्या साहाय्यानेही आपण अशी मिरची कट करू शकतो. तर मला सोपं सर्वात जातं चाकूने कट करायचं, म्हणून मी इथे सर्व मिरच्या आता चाकूने कट करून दाखवते. तर अशा आपण मिरच्या सर्व कट करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण मिरच्या कट केल्यानंतर आता लिंबू आपण कट करून घेऊया. तर लिंबू कट करताना काय करायचं, त्यातील पूर्ण आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. तर आता आपण इथे एक लिंबू कट करून तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने करायचं आहे. तर आता इथे लिंबू कट करून झालेलं आहे. तर लिंबूच्या मी इथे एका फोडीच्या 3 तुकडे करणार आहे. तर 3 फोडी आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर पहिल्यांदा आपल्याला बिया सर्व काढायच्या आहेत. एखादी जर बिया राहिली लोणच्यामध्ये तर लिंबू मिरचीचं लोणचं कडवट होईल, म्हणून लक्ष देऊन लिंबूच्या बिया सर्व काढून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण एका फोडीच्या 2 ते 3 फोडी करणार आहोत. तर इथे सर्व मी बिया काढून घेते आणि तुकडे करून घेतलेले आहेत. तर 2 लिंबूचे फोडी एवढ्या झालेल्या आहेत. तर बिया सर्व काढलेल्या आहेत. तर अशा प्रकारे इथे मी मिरच्यांचे आणि लिंबूचेही तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता आपण लिंबू आणि मिरचीचे तुकडे बाजूला ठेवून देऊया आणि याचा मसाला जो असतो तो आता आपण बघूया. तर तो मसाला काय आहे ते चला तर आता पाहूया. तर इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. तर कढईमध्ये आता आपण घालूया जिरे. तर इथे मी 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. नंतर इथे मी 2 चमचे मोहरी घेतलेली आहे. तर मोहरी आपल्याला जास्त घालायची आहे. नंतर इथे स्वादानुसार बडीशेप घालायची आहे, थोडीशीच घातलेली आहे, किंचितसी. जर तुम्हाला बडीशेप घालायची नसेल तर तुम्ही घालू नका, पण तर हे हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर हे छान भाजलेलं आहे, आता काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये मी इथे 1 पळी तेल घातलेलं आहे. तर छान असं कडक तेल गरम करून घ्यायचं आहे आणि कोमट करायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर तेल इकडे गरम होतंय तोपर्यंत आपण या मसाल्यांची पावडर बनवून घेऊया. तर तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करूया आणि तेल कोमट करून घेऊया. तर तेल कोमट आपलं इथे झालेलं आहे. तर आता मी पेस्ट बनवलेली आहे तिकडे सर्व मसाल्यांची. आता पहिल्यांदा आपण घालूया कोमट तेलामध्ये हिंग. तर 1 चमचा मी इथे हिंग वापरलेला आहे. तर हिंग मिक्स करून घेऊया. नंतर इथे मी घालत आहे 1 चमचा हळद. तर हळदही घालायची आहे आपल्याला, हळदही मिक्स करून घेऊया.
आणि जो मसाला आपण भाजून बारीक केलेला आहे तोही यामध्ये घालूया. तर 2 चमचे घातलेला आहे मसाला. आता हा मसाला आपण कोमट तेलामध्ये छान मिक्स करून घेऊया. नंतर इथे मी घालत आहे मीठ. तर 2 चमचे मीठ घातलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे आवडीप्रमाणे कमी जास्त मीठ घालू शकता. तर सर्व इथे मसाला मी मिक्स केलेला आहे कोमट तेलामध्ये. तर ही छोटीशी एक टीप लक्षात घ्या, कोमट तेलामध्येच आपल्याला मसाले मिक्स करायचे आहेत. तर आता आपण घालूया लिंबूच्या फोडी आणि लिंबूच्या फोडी घातल्यानंतर इथे मिरच्यांचे तुकडे घालायचे आहेत. तर आता लिंबू आणि मिरची आपण हे सर्व मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर तुम्ही इथे जास्त तेलाचाही वापर करू शकता. तर इथे मी बरोबर मीडियम तेल घातलेलं आहे. तर आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे आपलं तेलामध्ये मसाल्यामध्ये. तर इथे आपल्याला कोमट पूर्णपणे थंड झालं की हे सर्व आपण लोणचं एका मस्त असं भरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. तर आता आपण हे बाजूला काढून घेऊया. तर तयार आहे आपलं सर्व मिक्स करून लोणचं मसाल्यामध्ये. तर इथे मी एक भरणी घेतलेली आहे काचेची. तर काचेची भरणी आपल्याला इथे वापरायची आहे. तुम्ही स्टीलचं भांडं वापरू नका किंवा प्लॅस्टिकचंही. काचेच्या भरणीमध्येच लोणचं खूप दिवस टिकते. आता आपण इथे काचेची भरणी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून आणि पुसून. पाण्याचा एक थेंबही इथे आपल्याला वापरायचा नाही किंवा कुठेही भरणीला लागू द्यायचा नाही. तर आपण आता चमच्याने सर्व लोणचं भरणीमध्ये भरूया. पाण्याचा एक जरी थेंब आला इथे तर लोणचं खराब होऊ शकते आणि जास्त दिवस टिकणार नाही. तर सर्व लोणचं इथे मी भरणीमध्ये भरलेलं आहे. जे राहिलेलं होतं ते मी दुसऱ्या भरणीमध्ये भरून ठेवते. तर तयार आहे आपलं मस्त चटपटीत लिंबूचं लोणचं म्हणजे लिंबू मिरचीचं लोणचं. तर हे लोणचं भरपूर दिवस टिकते, वर्षभरही टिकू शकते. फक्त इथे तुम्ही पाण्याचा हात लावू नका. एकही थेंब पाण्याचा जर गेला तर हे लोणचं खराब होऊ शकते. म्हणून लोणचं बनवताना खूप काळजी घेऊनच लिंबू मिरचीचं लोणचं तुम्ही बनवा. तर अशा पद्धतीने इथे मी सोपी पद्धत वापरून लिंबू मिरचीचं लोणचं बनवलेलं आहे. तुम्हाला ते कसं वाटलं? अगदी वर्षभर हे टिकते. तर अशा ह्या टिप्स तुम्हीही ट्राय करा आणि हे लोणचं बनवा. तर आपण आता ह्या भरणीचं जे वरचं तोंड आहे ते पुसून घ्यायचं आहे. भरणी एकदम स्वच्छ करून घ्यायची आहे टिश्यू पेपरने आणि नंतर आपल्याला भरणीचं झाकण लावायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे आपण भरणीचं झाकण लावलेलं आहे. तर हे मिरचीचं लोणचं बंद ठेवायचं आहे आणि वरचेवर आपल्याला ही भरणी अशी हलवायची आहे, म्हणजे तेल असतं ते मिक्स होईल लिंबू आणि मिरचीमध्ये. तर लिंबू मिरचीचं लोणचं आवडलं असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.